इसके लिए कई कई नियम बदलने होंगे, संविधान में संशोधन करना होगा और बहुत सारे काम करने होंगे। सरकार तो दो सौ बहत्तर पे भी बन जाती है, लेकिन दो सौ बहत्तर की सरकार संविधान में संशोधन नहीं कर सकती। उसके लिए दो तिहाई बहुमत से अधिक सीट चाहिए या नया संविधान बनाना। तो इसलिए।
संविधान लेकर आएगी, तो ऐसे में क्या आपकी
नहीं, संविधान जब हमारा देश का बना था उसमें धीरे धीरे परिस्थितियों के अनुसार, काल के अनुसार चेंजेस हुए हैं धीरे धीरे, है ना। तो वो चेंज चेंज करना जो है वो प्रगति की निशानी होती है, उसमें कोई खराब बात नहीं होती, क्योंकि परिस्थितियां उस वक्त की कुछ और थी, आज की परिस्थितियां कुछ और हैं। हमें उसके हिसाब से अगर कुछ चेंज उसमें करना है तो उस, और संविधान को एक व्यक्ति की मर्जी से तो होता नहीं है चेंज, है ना, सबकी सर्वसम्मति होती है तब चेंज होता है। अगर ऐसा कुछ होगा तो किया जाएगा।
आपने कहा कि चार सौ पार चाहिए, तो कुछ ऐसा बड़ा करने की सरकार की मंशा होगी।
मुझे मे, मेरी ये, मुझे ये फील होता है क्योंकि मोदी जी ऐसे ही कोई बात नहीं कहते, उसके पीछे कुछ ना कुछ अर्थ उनका जरूर होता है।
हे जे दोन व्हिडिओ आपण बघितलेले आहेत, हे दोन्ही व्हिडिओ भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांचे आहेत. हे दोन्ही नेते भारतीय जनता पक्षाकडून दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. एक आहेत फैजाबादचे लल्लू सिंह, जे यापूर्वी खासदार राहिलेले आहेत आणि पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्येही ते फैजाबादमधून निवडणूक लढवत आहेत. तर दुसरे आहेत मेरठचे उमेदवार अरुण गोविल. हे दोन्ही उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती फैजाबाद आणि मेरठ या दोन मतदारसंघामधून दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. आणि ही निवडणूक लढवत असताना या दोघांनाही ही निवडणूक कशासाठी लढवायची आहे, तर ही निवडणूक त्यांना भारताचं संविधान बदलण्यासाठी लढवायची आहे असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. एका बाजूला चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारताचे पंतप्रधान अर्थातच त्यांच्या पक्षाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून अभिवादन करत होते आणि अभिवादन करत असताना ते असंही म्हणत होते की या देशाची राज्यघटना आम्हीच काय तर स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील बदलू शकत नाहीत. एका बाजूला ते हे स्टेटमेंट करत असताना दुसऱ्या बाजूला त्यांचे हे फैजाबादचे खासदार लल्लू सिंह आणि मेरठचे उमेदवार अरुण गोविल हे दोन्ही लोक असं म्हणत आहेत की आम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन तृतीयांश बहुमत पाहिजे आहे, कारण आम्हाला या भारताच्या संविधानामध्ये काही संशोधन करायचं आहे आणि गरज पडली तर आम्हाला या देशाचं संविधान देखील बदलायचं आहे. अशा प्रकारची भाषा या दोघांनीही केलेली आहे. एका बाजूला पंतप्रधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून अभिवादन करतायत, त्याचबरोबर भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू याही अभिवादन करत आहेत. यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी गळ्यामध्ये निळे रुमाल टाकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्याशिवाय भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक नेत्यांनी देखील, अनेक पदाधिकाऱ्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चौदा एप्रिल निमित्त अभिवादनही केलं. परंतु दुसऱ्या बाजूला यांचीच एक दुसरी टीम आहे जी टीम भारताचं संविधान बदलण्याची भाषा करते आहे. फैजाबादचे खासदार लल्लू सिंह यांनी असं म्हटलेलं आहे की दोनशे बहात्तर जागा मिळाल्या तर आम्ही फक्त सरकार स्थापन करू शकतो, आम्हाला देशाच्या संविधानामध्ये अमेंडमेंट करता येणार नाही किंवा संविधान बदलता येणार नाही. आणि म्हणून जर देशाचं संविधान बदलायचं असेल तर आम्हाला दोन तृतीयांश बहुमत असणं आवश्यक आहे, अशा प्रकारचं स्टेटमेंट या लल्लू सिंह यांनी केलेलं आहे. दुसरीकडे अरुण गोविल यांनी देखील असं म्हटलेलं आहे की ज्या काळामध्ये हे संविधान तयार झालेलं होतं तो काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे, आज त्या काळानुसार आपल्याला संविधानामध्ये बदल करणं अपेक्षित आहे. हे दोन्ही खासदार भारतीय संविधान बदलण्याची भाषा करत आहेत. यापूर्वी देखील नरेंद्र मोदी यांच्या टीममधले बिबेक देबेरॉय, अर्थातच नरेंद्र मोदी यांच्या अतिशय चांगल्या म्हणजे क्लोज टीममध्ये असलेले बिबेक देबेरॉय, अर्थातच त्यांची जी काही आर्थिक सल्लागार समिती आहे या आर्थिक सल्लागार समितीचे चेअरमन असलेले बिबेक देबेरॉय यांनी देखील दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारतीय संविधान बदलण्याची भाषा केलेली होती. दुसऱ्या बाजूला अनंत हेगडे नावाचे त्यांचे जे खासदार आहेत त्यांनीही संविधान बदलण्याची भाषा केलेली होती. तर तिसऱ्या बाजूला राजस्थानमधल्या एका उमेदवाराने, ज्योती मिर्धा नावाच्या एक उमेदवाराने देखील भारताचं संविधान बदलणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला बहुमतानं निवडून द्या अशा प्रकारची भाषा केलेली होती. एकूणच ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक उमेदवारांच्या मनामध्ये भारताचं संविधान बदलण्याचंच ध्येय आहे की काय असं दिसायला लागतं. एका बाजूला नरेंद्र मोदी असं म्हणत आहेत की भारताचं संविधान मीच काय तर डॉ स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील बदलू शकत नाहीत. मग हीच भाषा ते त्यांच्या खासदाराला बोलायला का सांगत नाहीत? त्यांच्या खासदाराला ते असं समजावून का सांगत नाहीत की आपण भारताचं संविधान बदलण्याची भाषा करू शकत नाही किंवा आपण भारताचं संविधान बदलू शकत नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारचे स्टेटमेंट आपण करणं योग्य नाही, असं स्वतः नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या खासदारांना सांगणं गरजेचं आहे, त्यांच्या लोकसभेच्या उमेदवारांना सांगणं गरजेचं आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगणं गरजेचं आहे. परंतु नरेंद्र मोदी हे त्यांना सांगत नाही आहेत. चौदा एप्रिल रोजी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतात आणि अभिवादन करताना ते सांगतायत की आम्ही संविधान बदलू शकत नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः जरी इथे आले तरी तेही बदलू शकणार नाहीत. मग हे त्यांचे खासदार कशाच्या आधारावरती सांगत आहेत की आम्हाला संविधान बदलायचं आहे? इतकंच नाही तर आतापर्यंत बिबेक देबेरॉय असतील, अनंत हेगडे असतील, ज्योती मिर्धा असतील, लल्लू सिंह असतील किंवा अरुण गोविल असतील, यांच्यापैकी ज्या ज्या लोकांनी संविधान बदलाची भाषा केलेली आहे त्यांच्या विरोधामध्ये किंवा त्यांना दुरुस्त करण्यासाठी एकही स्टेटमेंट आतापर्यंत नरेंद्र मोदी यांनी केलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती असं बोलत असतानाच त्यांनी त्यांच्या खासदारांनाही सांगितलं पाहिजे की तुम्ही जे भाषा करत आहात ही भाषा संवैधानिक नाही आहे, ती चुकीची भाषा आहे आणि अशा प्रकारची भाषा आपण करणं योग्य नाही आहे. परंतु एका बाजूला नरेंद्र मोदी त्यांची भारतीय जनता पक्षाचा चेहरा किती स्पष्ट आणि चांगला आहे हे सांगत आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्यांचे खासदार मात्र नरेंद्र मोदींचं ध्येय काय आहे ते सांगत आहेत.
ते म्हणतायत की नरेंद्र मोदी अशा कुठल्याही गोष्टी करत नाहीत, त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असतं आणि ते काम करण्यासाठीच ते अशा प्रकारची भाषा करत असतात, असंही त्यांचे खासदार म्हणत आहेत. अर्थातच त्यांना जे काही सांगण्यात आलेलं आहे तीच भाषा ते बोलत आहेत असं म्हणता येऊ शकतं का, की एका बाजूला आम्ही स्वच्छ आहोत हे आम्ही सांगत राहू आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही मात्र अशा प्रकारची घाण करत चला असं देखील सांगू शकतील. आणि म्हणूनच अशा प्रकारचे जे खासदार आहेत किंवा त्यांचे जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार वारंवार अशा प्रकारची भाषा करत आहेत. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी असं म्हटलेलं आहे की भारतीय राज्यघटनेने S C, S T, O B C, मुस्लिम किंवा अल्पसंख्याकांना जे काही रिझर्वेशन दिलेलं आहे किंवा जे काही प्रोटेक्शन दिलेलं आहे हे प्रोटेक्शन त्यांना संपवायचं आहे. या देशामधले चार ते पाच टक्के लोकांनी आतापर्यंत ऐंशी ते नव्वद टक्के लोकांवरती राज्य केलेलं आहे आणि ते त्यांना कायम ठेवायचं आहे आणि म्हणूनच ते वारंवार राज्यघटना बदलण्याची भाषा करत आहेत. राज्यघटना बदलून इथल्या अल्पसंख्याकांना जे काही अधिकार मिळालेले होते हे अधिकार त्यांना संपवायचे आहेत असं देखील अखिलेश यादव यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी एक्सवर ट्विट करत असताना पुढे असंही म्हटलेलं आहे की भारताचं संविधान बदलण्याची भाषा करत असताना निवडणूक आयोग मात्र शांत आहे. निवडणूक आयोग याच्यावरती ॲक्शन का घेत नाही? हे पवित्र अशा आचारसंहितेचं देखील उल्लंघन आहे आणि म्हणूनच निवडणूक आयोगाने देखील अशा प्रकारच्या भाषणावरती, अशा प्रकारच्या भाष्यावरती रोख लावणं गरजेचं आहे किंवा अशा प्रकारची भाषणं थांबवणं गरजेचं आहे आणि त्यांच्यावरती कार्यवाही देखील करणं गरजेचं आहे. परंतु निवडणूक आयोग देखील याच्यावरती काहीही बोलत नाही आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये जर भारताचं संविधान आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाला पराभूत करणं गरजेचं आहे, अशा प्रकारे देखील ट्विट एक्सवरती अखिलेश यादव यांनी केलेलं आहे. यावर काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील याच्या विरोधामध्ये ॲक्शन घेतलेली आहे किंवा त्या विरोधामध्ये भाष्यही केलेलं आहे. परंतु केवळ भाष्य करून चालणार नाही, तर नरेंद्र मोदी यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की दोन हजार सत्तेचाळीसचं त्यांचं नेमकं विकसित भारतचं व्हिजन काय आहे. बिबेक देबेरॉय ज्या पद्धतीनं म्हणत आहेत की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत या देशामध्ये एक नवं संविधान येईल, त्याच पद्धतीचं विकसित भारतचं व्हिजन त्यांचं आहे का हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यांनी स्पष्ट करणं गरजेचं आहे की ज्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसची कन्सेप्ट नरेंद्र मोदी मांडत आहेत तो नेमका विकसित भारत म्हणजे संविधान बदललेला भारत असेल का हे देखील करणं स्पष्ट करणं गरजेचं आहे. आतापर्यंत भारतीय जनता पक्षाने त्यांनी जेवढे काही त्यांच्या या उमेदवारांनी हे भाषण केलेलं आहे किंवा अशा प्रकारचं भाष्य केलेलं आहे आणि संविधान बदलण्यासाठी आम्हाला संसदेमध्ये जायचंय अशा प्रकारे भाषण केलेलं आहे, त्यांनी आतापर्यंत यांना कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही किंवा कोणतीही सूचना दिलेली नाही आणि अशा प्रकारचं भाष्य करू नका अशा प्रकारची माहिती देखील त्यांनी त्यांच्या खासदारांना किंवा त्यांच्या उमेदवारांना दिलेली नाही आहे. याचा अर्थ असा स्पष्ट होतो का की एका बाजूला नरेंद्र मोदी असतील किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि भारतीय संविधानाला अभिवादन करतो आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांचीच एक टीम भारताचं संविधान बदलण्याची भाषा करते आहे. नेमकं हा गोंधळ नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमने आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने स्पष्ट करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या खासदारांना ताकीद देणं गरजेचं आहे की अशा प्रकारचे स्टेटमेंट इथून पुढं तुम्ही करणं योग्य नाही आहे आणि तशा प्रकारचं धोरण आपलं नाही आहे. जर अशा प्रकारचं धोरण नसेल तर त्यांनी ते स्पष्ट करावं आणि खरोखरच जर त्यांचं संविधान बदलांचं धोरण असेल तर ते त्यांनी स्पष्टपणानं सांगावं की आम्हाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत खरोखरच संविधान बदलायचं आहे आणि ज्या पद्धतीनं बिबेक देबेरॉय, अनंत हेगडे, ज्योती मिर्धा, लल्लू सिंह आणि अरुण गोविल सांगतायत त्याच पद्धतीनं आमची वाटचाल असणार आहे, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी करणं गरजेचं आहे. अन्यथा लोकांमध्ये असलेला जो गोंधळ आहे हा गोंधळ स्पष्ट होणार नाही. निवडणूक आयोगाने देखील ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे आणि त्यांनी देखील त्यांना सांगणं गरजेचं आहे की ज्या राज्यघटनेच्या आधारावरती हा देश चालतो आहे, ज्या राज्यघटनेच्या आधारावरती ह्या निवडणुका होत आहेत, ती राज्यघटना तुम्ही बदलण्याची भाषा करू शकत नाही. असं अशी भाषा करणे म्हणजे पवित्र अशा आचारसंहितेचं उल्लंघन आहे, असं देखील निवडणूक आयोगानं त्यांना नोटीस दिली पाहिजे आणि स्पष्ट केलं पाहिजे की ही भाषा असंवैधानिक आहे. खरं तर नरेंद्र मोदी हे जर भाजपचे खरोखर नेते असतील तर त्यांनी त्यांच्या या सगळ्या नेत्यांना स्पष्टपणानं आदेश दिले पाहिजेत की अशा प्रकारची भाषा करणं योग्य नाही आहे, परंतु तेही बोलत नाहीत. अर्थातच त्यांचा देखील अजेंडा याच नेत्यांप्रमाणे असू शकतो आणि म्हणूनच त्यांनी त्यांची ही स्वतंत्र टीम या भाषणांच्या कामाला लावलेली आहे की काय अशी देखील शंका येऊ शकते. म्हणून त्यांनी त्यांचं धोरण स्पष्ट करणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं भारतीय जनता पक्षाच्या अशा धोरणाबद्दल काय वाटतं आणि नरेंद्र मोदी गप्प आहेत याबद्दल देखील काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.